नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे स्वामींनी मध्यरात्री केलेली मदत. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. रात्रीचे 1:30 वाजले होते. मुंबईहून निघून पुण्याला परतणाऱ्या मिलिंदच्या डोळ्यात थकव्याचे सावट होतं. सायंकाळी ऑफिसमध्ये एक महत्त्वाचं प्रेझेंटेशन होतं, त्यामुळे रात्री उशिरा तो परतीच्या प्रवासाला निघाला. रात्री जाऊ नकोस असं आईने सकाळीच बजावलेलं, पण आईचं ऐकेल तो मिलिंद कसला. गाडी भरधाव वेगाने हायवेवरून जात होती. शेजारी कुठलाही ट्रॅफिक नव्हता. अचानक समोर एक छोटा फाटा दिसला. गुगल मॅप्सनुसार हा रस्ता छोटा होता आणि वेळ वाचवणारा होता. मिलिंदने विचार न करता गाडी त्या छोट्या फाट्याजवळ वळवली. रस्ता सुरुवातीला व्यवस्थित होता, पण जसजसा तो पुढे गेला तसतसं दुतर्फा झाडझुडपं वाढलेली, उजेडाचा मागधूस नसलेली जागा सुरू झाली. कधी एकेकटी कुत्री भुंकताना दिसत तर कधी झाडांची सावली गडद होऊन धडकी भरवत होती. शॉर्टकट घेतल्याचा पश्चाताप होतोय आता, तो स्वतःशीच पुटपुटला. तेवढ्यात गाडी एकदम बंद पडली. डॅशबोर्डवर सगळे लाईट्स विझले. इंजिन एकदम शांत. मिलिंदने पुन्हा स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला, पण काहीही उपयोग झाला नाही. तो बाहेर उतरला. गडद अंधार आणि गारठवणाऱ्या हवेमुळे अंगावर शहारे आले. गाडीभोवती एकही घर नाही, एकही माणूस नाही, मोबाईलमध्ये सिग्नल नाही. तो पूर्णपणे अडकलेला. हृदयाचे ठोके वाढत होते. काहीतरी अनिष्ट घडण्याची जाणीव झाली. नकळत त्याने डोळे मिटले आणि मनात एकाच नावाचा उच्चार केला, स्वामी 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 कृपा करा. 3 वेळा त्याने तो जप केला. त्याच्या डोक्यावर हात ठेवावा तसा एक शांत विश्वासार्ह थर थोडक्यात त्याच्या मनात पसरू लागला. आणि अवघ्या काही क्षणात मागच्या बाजूला एका टॉर्चचा मंद प्रकाश दिसला. गाडीपासून थोड्या अंतरावरून येणारा टॉर्चचा प्रकाश हळूहळू जवळ येऊ लागला. मिलिंद थोडासा घाबरला, पण तो टॉर्च घेऊन एक साध्या ग्रामीण वेशातील माणूस समोर आला. अंगावर थोडेसे मळलेले कपडे, डोक्यावर पांढरट फेटा, खांद्यावर अंघोळीच्या टॉवेलसारखा फडका, चेहऱ्यावर शांत पण काहीसं गंभीर भाव. काय झालं बापू, गाडी बंद पडली वाटतंय? त्याने विचारलं. मिलिंद अजूनही किंचित धास्तावलेला होता, पण त्याने मान हलवून होकार दिला. हो, अचानक बंद पडली. मोबाईलला नेटवर्कही नाहीये आणि इकडे तर एक माणूसही नाही. तो माणूस गाडीच्या इंजिनकडे झुकला. काही न बोलता त्याने बोनेट उघडला आणि टॉर्चचा प्रकाश आत टाकत काहीतरी तपासू लागला. हातात कोणतंही यंत्र नाही, पण त्याच्या बोटाची हालचाल अत्यंत निपुण होती. जणू तो मशीनशी संवाद साधतोय.
मिलिंदने विचारलं, तुम्ही इथे कसे? मी समोरच्या झाडीतून येतोय. मला आवाज आला गाडीतला आणि तुमचं स्वामी म्हणणंही ऐकलं. त्याने हलकसं हसून उत्तर दिलं. मी? आवाज? मिलिंद चकित झाला. तो कुणालाही उद्देशून बोलला नव्हता. फक्त मनातल्या मनातच स्वामींना हाक दिली होती. तरीही या माणसाला हे कसं ऐकू आलं? गाडीत काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त एक वायर लूज झाली आहे. थांबा. त्याने हात टाकला. काही सेकंदात काहीतरी घट्ट केलं आणि मग मिलिंदला गाडीत बसायला सांगितलं. स्टार्ट करा, तो म्हणाला. मिलिंदने किल्ली फिरवली आणि काय आश्चर्य, गाडी चटकन सुरू झाली. डॅशबोर्डचे दिवे उजळले, हेडलाईट्स चालू झाल्या. मिलिंदच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि समाधानाचे मिश्र भाव होते. तुमचं खरंच खूप खूप आभार. तुमचं नाव तरी काय? मिलिंदने विचारलं. तो माणूस शांतपणे म्हणाला, नाव नाही बापू, गरज असेल तिथे मी असतो. मिलिंदला काही कळेनाच. तो पुन्हा विचारणार होता तेवढ्यात तो माणूस वळून चालू लागला. थांबा थांबा, पैसे तरी घ्या. मिलिंद गाडीतून उतरून त्याच्या मागे धावला, पण समोर फक्त झाडी होती. तो माणूस कुठेच दिसेना. कुठे गेला? त्याचं निघणं इतकं शांत होतं की मिलिंदला वाटलं तो खरंच इथे होता की नाही. मिलिंद थक्क होऊन समोरच्या झाडीत पाहत राहिला. तो माणूस काही क्षणापूर्वी इथेच होता. त्या झाडीत जाण्यासारखा रस्ताही नव्हता ना त्याने गडबडीत पळ घेतली होती. सगळं इतकं शांत आणि अचानक झालं की मिलिंदला क्षणभर स्वतःच्या डोळ्यांवरही विश्वास बसला नाही. तो गाडीकडे परत आला. पुन्हा एकदा इंजिन स्टार्ट केलं. सुरळीत चालू झालं. जणू काही त्याला झालंच नव्हतं. स्वामी, तुम्हीच का आलात? त्याच्या तोंडून सहज निघालं. गाडी चालवताना त्याच्या मनात विचाराचा काहूर उठलेला. आयुष्यभर तो शंकेखोर, विज्ञानावर विश्वास ठेवणारा माणूस, पण आज त्याच्या डोळ्यांसमोर असं काही घडलं ज्याला कुठलाही लॉजिक लागू होत नव्हता. शेवटी रात्री 2:30च्या सुमारास तो घरी पोहोचला. आई दारातच जागी होती. त्याला पाहून ती धावत आली, पाणी दिलं आणि म्हणाली, सगळं ठीक ना? अगदी बेचैन वाटत होतं, म्हणून मी स्वामींच्या फोटोंपुढे दिवा लावला आणि नामस्मरण करत होते. मिलिंद आईकडे पाहतच राहिला. त्याने आईला संपूर्ण हकीकत सांगितली. ती ऐकून आईच्या डोळ्यात अश्रू आले. बघ ना, त्यांनी तुझं रक्षण केलं. तू त्यांच्या नावानं हाक दिलीस आणि ते आले. आईने हलकं हसून स्वामींच्या फोटोकडे पाहिलं. तो फोटो त्या दिवशीच्या साध्या माणसासारखाच चेहरा, फेटा, फडका, शांत चेहरा. मिलिंदच्या अंगावर काटा आला.
स्वामी किती रूपात येतात हे कुणालाच माहीत नाही. गरज असेल तिथे ते असतातच. अगदी तू म्हटलं तसंच. त्या रात्रीनंतर मिलिंदचं आयुष्य हळूहळू बदलू लागलं. पूर्वी सगळं तो फक्त डोक्यानं, लॉजिकने बघायचा, पण आता त्याच्या हृदयात श्रद्धेचं बीज रोवलेलं होतं. दररोज सकाळी उठून तो स्वामींचा फोटो समोर ठेवून 2 मिनिटं डोळे मिटून बसायचा. कुठलाही मंत्र, पूजा नाही, फक्त मनातलं नातं. ते शब्दांशिवाय चालणारं, पण भावनांनी ओतप्रोत असणारं. आईला तो आधी फक्त डोळच म्हणायचा, पण आता ती त्याची गुरु वाटायची. तिच्याबरोबर तो स्वामींच्या मंदिरात जायला लागला. कुठलीही मागणी न करता फक्त मनपूर्वक धन्यवाद द्यायला. त्या रात्री त्याचं रक्षण केल्यावर काही महिन्यांनी मिलिंद पुन्हा एकदा त्या मार्गावरून गेला, जिथे गाडी बंद पडली होती. त्या ठिकाणी एक छोटंसं चौथऱ्यासारखं दिसलं. झाडाच्या बुंध्यावर एखादा माणूस छोटासा स्वामींचा फोटो ठेवून गेला होता. खाली एखादी मातीची समई आणि थोडा प्रसाद. मिलिंद जवळ गेला. त्या फोटोमधला चेहरा अगदी त्या रात्रीच्या माणसासारखाच. त्या क्षणी त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो त्या फोटोपुढे बसला आणि नकळत त्याच्या ओठांवर पुन्हा तेच शब्द आले, स्वामी, तुमचे उपकार मी कधीच विसरणार नाही. त्याने श्रद्धेने नमस्कार केला आणि डोकं टेकवलं. त्या दिवशी त्याला एक गोष्ट पक्की उमगली. स्वामी कुठेही असतात, रक्षण करायला येतात. फक्त एक श्रद्धेची हाक पुरेशी असते. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.